नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या स्टोरी टाईम विथ टी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ऐकतोय कथा शिशिरातील इंद्रधनू भाग चोवीस. मी मंदार. मी तिच्याकडे बघत होतो. काय वाटलं असेल तिला? मी पण ना कधी कधी फार मूर्खासारखा वागतो, पण माझी नजर पुन्हा पुन्हा तिच्याकडे जाते. का असं होतंय ते मलाही कळत नाही. तिच्यातला आत्मविश्वास आवडतो मला. किती कॉन्फिडंट आहे प्रत्येक बाबतीत. आता काल तिच्या घरी वाढदिवस झाला. सगळं कसं व्यवस्थित आणि नीटनेटकं, कुठेच म्हणून नाव ठेवायला जागा नाही. हा अनुराग तर फारसा इंटरेस्ट दाखवत नाही. सगळं तिला एकटीलाच करावं लागतं. तरीही न थकता सगळं अगदी व्यवस्थित करते. काहीतरी विशेष आहे शरयू वहिनीमध्ये. आता सकाळी अनुरागने तिला ड्रायव्हिंग करायला लावली आणि ही लगेच तयार झाली. घाटाचा रोड, तरीही किती स्मूथली ड्रायव्हिंग करते आणि फास्टसुद्धा. मला ओव्हरटेक करून समोर निघून जात होती. मुलांनाही गंमत वाटायची तिची गाडी पुढे गेली की. आणि हा अनुराग ट्रिपला आमच्यासोबत आला की एकांतात राहायला तेच कळत नाही. एका ठिकाणी आपला एकटाच उभा असतो. बायको मुलीसोबत वेळ घालवायचा एवढा छान चान्स मिळाला आहे, पण त्याला काही किंमतच नाही. असा कसा हा निव्वळ दगड? आईबाबा तरी या वयात एकमेकांची सोबत एन्जॉय करत आहेत आणि हा आहे की दऱ्याखोऱ्या बघतोय. वहिनी समजून घेतात म्हणून बरं, पण समोरच्याने किती समजून घ्यायचे याला. काय रे, एकटाच काय करतोस इकडे? मी अनुरागच्या खांद्यावर हात टाकत म्हणालो. बघ ना, किती सुंदर दृश्य दिसते इथून. हिरवागार निसर्ग, झाडे, या खोल दऱ्या, किती विहंगम दृश्य आहे ना. बहुतेक हरवला होता तो त्या दृश्यांमध्ये. मग आता यावर कविता करणार आहेस की काय? मी उपहासाने म्हणालो, पण त्याला समजले कुठे. अरे मला कुठे कविता करायला येतात, मला असं काही जमत नाही, तुला माहीत आहे ना. नजर अजूनही निसर्गाकडेच. नाही, एवढे छान वर्णन केलेस, मला वाटलं कविता करतोस की काय. अरे आपण फॅमिलीसोबत ट्रिपला आलोय, त्यांच्यासोबत राहायचं सोडून एकटाच काय करतोस इकडे? जरा कुटुंबाला वेळ देत जा. मी त्याच्याकडे बघत म्हणालो. त्याने आता आपली नजर वर करून माझ्याकडे बघितले. अभिलाषा आहे ना, दोघीजणी छान फोटो काढत आहेत. मला कुठे आवडतात फोटो काढायला, म्हणून मी आपला दूर उभा आहे. स्वतःच्या वागण्याची सफाई देण्याचं हुनर सगळ्यांकडेच असतं. अनुराग त्याला अपवाद कसा असणार? तू नव्हतास म्हणून मी अभिलाषाला पाठवले. एकटीच आपल्या मुलीसोबत होती आतापर्यंत.
अरे हो ना, आहे की शिवा तिच्यासोबत, तो पुन्हा बेफिकिरीने म्हणाला. म्हणजे हे सगळं तू गृहीत धरून चालला आहेस. वहिनीला तुझी सोबत हवी आहे की नाही याने तुला काही फरकच पडत नाही. काय चाललंय मंदार तुझं? अरे माझं काय नवीन लग्न झालंय का बायकोच्या मागे मागे फिरायला? चांगली बारा वर्ष पूर्ण झालीत आमच्या लग्नाला आणि निसर्ग पाहायला आलो आपण तेच पाहतोय मी. अनुराग मला म्हणाला. मला आता त्याचा खरोखर राग आला. त्याला समजावण्यात काहीच अर्थ नाही हे कळून चुकले मला. मग लग्नाला जास्त वर्ष झाली म्हणजे असं बायकोला इग्नोर करतात का? बरं झालं तू मला सांगितलेस, मला तर माहीतच नव्हते. मी एवढे बोलून त्याच्यापासून दूर निघून आलो, पण अजूनही तो आपल्याच तंद्रीत उभा होता. पप्पा मला त्या झाडावर बसवा ना, मी जवळ आलो तसे अभिमन्यू मला म्हणाला. झाडावर? तू माकड आहेस का झाडावर बसायला? आणि पडलास म्हणजे लागेल ना. मला हसायला आले त्या झाडावर बसायचं आहे बघून. आकाराने छोटंसं झाड होतं ते, पण जुनं असेल, खोड चांगले मजबूत होते. नाही पप्पा, मला बसायचं आहे, तुम्ही द्या ना बसवून, तो हट्ट करत म्हणाला. मी उचलून त्याला झाडावर बसविले. शिवा पण धावत आली. तिलाही बसायचे होते त्याच्या शेजारी. काय शिवा, तूही बसणार का? पप्पा फार छान वाटतं इथे बसून, ये शिवा तू पण, अभिमन्यू आणखी तिला आमिष दाखवत म्हणाला. हो अंकल, मला पण. मी तिलाही उचलून झाडावर बसवले आणि दोघांचे फोटो काढले. झाडावर बसलेले दोन माकड. अभिलाषा आणि शरयू त्यांच्याकडे बघत होत्या. त्यानंतर आम्ही त्यांना तिथेच सोडून जायला निघालो. म्हणजे अभिलाषा मला तसे म्हणाली. थांबा ना पप्पा, मला खाली उतरायचे आहे, अभिमन्यू म्हणाला. ए मम्मा, मला भीती वाटते, खाली उतरव ना आता. तू कुठे चाललीस मला सोडून? शिवा आता घाबरून रडकुंडीला आलेली. शिवा, रडतेस कशाला, मी आहे ना सोबत, घाबरू नकोस, अभि तिला शहाण्यासारखा धीर देत होता. पण मनातून घाबरला तर तोही होता. आम्ही त्यांचं बोलणं ऐकत त्यांना न ऐकल्यासारखं करत पुढे चाललो होतो. पप्पा मला खाली घ्या ना, शिवाने अनुरागला आवाज दिला. तिचा आवाज ऐकून अनुराग धावतच तिच्याजवळ आला. अरे इथे कशाला बसलात तुम्ही? अनुराग शिवाला जवळ घेत म्हणाला. मीच बसून मागितले पप्पाला येथे, पण बघा ना ते आम्हाला न घेता तसेच निघून गेले. अभि माझ्याकडे पाहून जरासा रागीट लूक म्हण देत म्हणाला. आता आम्ही तिघेही त्यांच्यावर हसायला लागलो. काय मग, मज्जा आली ना झाडावर बसून? मी विचारले. हो अंकल, फार मज्जा आली, शिवा म्हणाली. अभि गाल फुगवून माझ्याकडे बघत होता. त्याच्या छोट्याशा नाकावर राग शोभून दिसत होता. आता आम्ही तिथून पुढे निघालो. हॉटेलमध्ये जेवण केले आणि पुढचा पॉईंट बघायला निघालो.
घोड्यावर बसायला अभिलाषा घाबरत होती. शरयू वहिनी मात्र सगळ्यांच्या पुढे. शिवा आणि शरयू वहिनी एका घोड्यावर बसल्या. मी आणि अभिही बसलो. अनुरागला तर काही इंटरेस्ट नव्हताच. एका दिवसात धमाल करून आम्ही परत फिरलो. आई बाबाही फार आनंदी दिसत होते. येताना मी त्या दोघांना आमच्या गाडीत घेतले. आई, कसा वाटला खंडाळा? मी आईला विचारले. छान आहे, मला तर आवडलं. आमच्या काळात असं कुठे बाहेर फिरायला जात नव्हतो आम्ही. चेंज कुठल्या तरी नातेवाईकांच्या घरी दोन दिवस जाऊन राहायचं. आताची पिढी नातेवाईकांकडे कमी आणि फिरायला जास्त जातात. त्यांना गावाकडे यायला मात्र वेळ नसतो. बाबा हा अनुरागला टोमणा मारत होते की मला ते मात्र कळलं नाही. बाबा खरंच बिझी असतो तो. नेक्स्ट टाईम मी अनुरागसोबत नक्की येईल, मी म्हणालो. अनुरागसोबत यायला तो तरी कुठे गावाला येतो, त्याला तर वेळच नसतो. नुसतंच दिवस रात्र कामात राहायचं. आजकाल लोक कामाच्या पुढे नातेवाईकांना विसरायला लागली, आई म्हणाली. आई, मी घेऊन येईल त्याला. त्याने स्वतःला कामात जास्त झोकून दिले आहे. तो आपल्या बायको आणि मुलीलाच वेळ देत नाही तर आपण काय अपेक्षा करायची त्याच्याकडून, मी म्हणालो. सकाळी जातो आणि रात्री घरी येतो. आठवड्यातून एक सुट्टी घेत नाही. मग कसा वेळ देईल कुणाला? आणि त्या दोघींच्या भविष्यासाठीच करतोय ना एवढी मेहनत, आई अनुरागची बाजू घेत म्हणाल्या. भविष्यासाठी तरतूद करणे चुकीचे नाही, पण मला तरी भविष्यापेक्षा वर्तमानात जगायला आवडतं. पुढे पळण्याच्या नादात आपण आयुष्याचे सोनेरी क्षण वाया घालवत असतो. आता आपल्याला आपल्या मुलांसाठी वेळ नसतो, मग मोठे मुले मोठी झाली की त्यांनी आपल्यासाठी ती वेळ नसतो. मी अगदी कळकळीने म्हणालो. अगदी बरोबर बोललास तू मंदार. यातलं थोडं तत्त्वज्ञान आमच्या अनुरागला सांग. आता आम्ही वेळ काढून त्याच्या घरी आलो तर त्याला आमच्यासाठी वेळ नाही. आता किती दिवस राहिले आमचे? मग फक्त आठवणीच उरणार ना, बाबा म्हणाले. असं का बोलताय बाबा? अजून बरेच जगायचे आहे तुम्हाला. एवढ्यात कुठे जाण्याच्या गोष्टी करताय? अजून नातवंडांची लग्न बघायची आहेत तुम्हाला. नको रे बाबा, आपल्याला एवढं आयुष्य. हातपाय नीट असेपर्यंत मरण आलं तर चांगलंच आहे. हाल हाल होऊन मरण्यात काय पडलंय? असं बोलताय जसे काही सगळे आपल्याच हाती आहे आणि आपण चालते फिरते आहोत तोपर्यंत गावाकडे आहोत. हातपाय चालेनासे झाले की इकडेच यावे लागेल ना, आई त्यांना मध्येच थांबवत म्हणाली. तू म्हणतेस तेही बरोबरच आहे, पण एवढं आयुष्य गावात गेल्यावर मरणही तिथेच यावं अशी इच्छा आहे माझी, बाबा म्हणाले. यांचं काय चाललंय? मी अभिलाषाकडे पाहत इशारा केला.
आई बाबा, तुमचा एक नाही तर दोन मुले आहेत इथे. अगदी हक्काने आमच्याकडे या. मलाही तुमची थोडीफार सेवा करण्याची संधी मिळू द्या. अभिलाषा म्हणाली. फार गुणी आहेस पोरी तू. एवढ्या चांगल्या सुना मिळाल्या, खरंच आम्ही भाग्यवान आहोत, बाबा म्हणाले. मला तर अनुरागसाठी अभिलाषासारखी सून हवी होती. दोघेही आपले घराबाहेर असतात. मग आम्ही म्हाताऱ्याने दिवसभर काय त्यांचं घर बघत बसायचे. सून घरी असली की घर कसं भरल्यासारखं वाटतं नाही? नाहीतर सगळंच ओसाड. शरयूला काय गरज आहे नोकरी करण्याची? चांगलं कमावतो ना अनुराग. अनुराग दिवसरात्र स्वतःला बिझी ठेवतो ते चालतं यांना. सुनेकडून मात्र अपेक्षा ही अपेक्षा. आपण काही बोलायला गेलो तर चुकीचा अर्थ काढतील. त्यापेक्षा न बोललेलेच बरे. मग आता आमच्याकडे राहा, मी असते दिवसभर घरी, अभिलाषा म्हणाली. पुढल्या वेळी आलो की नक्की तुझ्याकडे राहू. आता दोन दिवसांनी गावी जायला लाग निघावे लागेल आम्हाला. शेतीची कामं आहेत ना. किती काम कराल बाबा, सोडा ना आता. आता हे काय वय आहे का तुमचं काम करण्याचं? आणि मुलगा चांगला कमावतोय ना तुमचा, अगदी हक्काने पैसे मागायचे. रिकामे राहूनही करमत नाही आणि हातपाय धडधाकट आहे तोपर्यंत कामं करायची. थकलो की आरामच करायचा आहे, बाबा म्हणाले. काय बाबा, कामं करून विरंगुळा होत नसतो, त्यासाठी टी व्ही बघावा लागतो आणि आजकाल मोबाईल आहेतच. हातात असला की वेळ कसा जातो कळतही नाही. नको रे बाबा ते मोबाईलचे व्यसन. फोन हातात असला की समोरचा माणूस दिसत नाही. सारखं त्यात नाक खुपसून बसलेले असतात. आई चेहऱ्यावर वैतागल्यासारखे भाव आणत म्हणाली आणि त्यांच्या बोलण्यावर मात्र आम्ही दोघेजण हसायला लागलो. ते चालायचंच. आमचं खेड्याचं वातावरण जरा शांत आणि निरोगी आहे. आमची नाळ जोडलेली गावासोबत, त्यामुळे शेतीसोबत फार जुने ऋणानुबंध आहेत. ते तोडायला जड जातात म्हणून कामं करायचे, बाबा म्हणाले. आईबाबांना अनुरागच्या घरी सोडून आम्ही परत आलो. डोक्यात मात्र आईबाबा बोलत होते तेच विचार येत होते. बाबांचं एकदा ठीक आहे, पण आई अनुरागची फारच बाजू घेते असं वाटतंय. आता या वयात रिकामे राहून यांना करमत नाही आणि घरी राहण्याची अपेक्षा मात्र सुनेकडून करतात. यांचं असं दुटप्पी वागणं मला तरी पटलेलं नाही. पण मी का एवढा विचार करतोय त्यांच्या बोलण्याचा? त्यांनी शरयूला दोष देऊन अनुरागची बाजू घेतली, त्यात मला वाईट वाटण्यासारखं तरी काही नाही. पण का वाईट वाटतंय मला? आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.